महादेवाच्या हातामधलं जे त्रिशूळ आहे ते त्रिशूळ म्हणजे महादेवाचं अस्त्र आहे आणि त्या अस्त्रानेच महादेव राक्षसांचा, असुरांचा वध करतो अशी मान्यता आहे. परंतु हे साफ चुकीचं आहे, कारण जर वधच करायचा असता तर त्या त्रिशूळाचा मधला भाग हा हाच एकटा पुरेसा होता. बाजूचे हे जे दोन भाग आहे त्याची गरजच नव्हती. हे त्रिशूळ म्हणजे महादेवाचं अस्त्र नसून तर तो महादेवाचा शृंगार आहे. कारण या त्रिशूळाचं आध्यात्मिक असं इतकं महत्त्व आहे. आपल्या जीवनात या त्रिशूळाचा उपयोग करून, ह्या त्रिशूळाचा अर्थ समजून, आध्यात्मिक महत्त्व त्याचं समजून आपण आपल्या पूर्ण जीवनाला हा त्रिशूळ बदलून टाकू शकतो. तर हे महत्त्व नेमकं काय आहे हे आता आपण समजून घेऊ या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Om Namah Shivay. तर त्रिशूळाचे जे तीन शूल आहे, तीन भाग आहे, हे तीन गुणांना दर्शवतात, रजगुण, तमगुण आणि सतगुण. आपलं हे जे शरीर आहे हे पाच तत्वांनी बनलेलं आहे. पृथ्वी, जल, वायू, अग्नी, आकाश. हे शरीर या पाच तत्वांनी तर बनलं आहे, परंतु या शरीराला चालवण्याचं काम हे तीन गुण करतात, तमगुण, रजगुण आणि सतगुण. तुम्ही बघितलं असेल बरेच लोक हे फार आळशी असतात, प्रचंड प्रमाणात सुस्तावलेले असतात, त्यांना कोणतीच गोष्ट करू वाटत नाही, कोणतीच गोष्टीची कृती करू वाटत नाही, ते कायम पडलेले असतात, झोपलेले असतात. तर त्यांच्यामध्ये हा तमगुण असतो. काही लोक तुम्ही बघताल जे कायम पळतच असतात, कायम काही ना काही धावपळ करत असतात, काही ना काही काम करत असतात, एक काम संपव ना संपव लगेच त्यांचं दुसरं काम चालू होतं. तर ते कायम कृती करत असतात, कायम पळत असतात. त्या लोकांमध्ये रजोगुणाचं प्रमाण फार जास्त असतं. परंतु काही लोक असे असतात की जे कायम समाधानी असतात, शांत असतात, का चांगल्या पद्धतीने ते विचार करू शकतात, कायम पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात. अशा व्यक्तींमध्ये सत्गुणाचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात असतं. तर काही व्यक्ती तमोगुणी असतात, काही रजोगुणी असतात आणि काही फक्त सत्वगुणी असतात, असं आहे का? तर असंही अजिबात नाही. हा देखील हा मोठा गैरसमज आहे की काही व्यक्ती तमोगुणीच असतात, काही रजोगुणी असतात आणि काही सत्वगुणी असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक मनुष्यामध्ये हे तीनही गुण उपलब्ध असतात, फक्त त्याचं प्रमाण वेगवेगळं असतं. आणि ह्या तीन गुणांपासूनच, यांच्या मिश्रणापासूनच प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव बनतो, प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व बनतं. तर कोणता गुण चांगला, तमगुण चांगला, रजोगुण चांगला की सत्वगुण चांगला? तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की तमगुण म्हणजे हा अतिशय वाईट गुण आहे, रजोगुण हा थोडासा चांगला गुण आहे आणि सत्वगुण हा खूप चांगला आहे. तर हा सुद्धा एक गैरसमज आहे. तर आपण समजून घेऊ की प्रत्येक गुणाचं आपापल्या जागी एक महत्त्व आहे. जर तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये तमोगुण जर कमी असेल आणि फक्त रजोगुण जर जास्त असेल तर तुम्ही कायम धावपळ करणार, कायम काही ना काही कृती करणार, कायम पळत असणार. तर तुम्हाला कुठंतरी लगामाची, कुठंतरी आरामाची गरज असते आणि तो लगाम तुम्हाला देतो तमगुण. जर तो लगाम तुम्हाला मिळाला नाही, तुम्ही फक्त पळत राहिलात, फक्त काम करत राहिला तर तुमचं शरीर बिघडून जाईल, तुमचं शरीर थकून जाईल, शरीर आजारी पडेल. त्याचप्रमाणे जर तुमच्यामध्ये रजोगुण प्रचंड प्रमाणात आहे पण सत्वगुण नाहीये, तर ती देखील एक समस्या तुमच्यासाठी बनू शकते. कारण तुम्ही भरपूर पैसा कमवणार, कारण तुम्ही वेगवेगळे कामं करणार, कर्म करणार, कृत्य करणार, तुमचा जो रजगुण आहे तो तुम्हाला भरपूर प्रमाणात ऐश्वर मिळवून देणार, परंतु त्या ऐश्वर्याचा वापर कसा करावा हे हे जे सुचवणारा जो गुण आहे तो म्हणजे सतगुण आहे. जर तुमच्यात विवेक बुद्धीच नसेल, निर्णय घेण्याची क्षमताच नसेल, तर तुम्ही त्याचा गैरवापर करू शकता आणि त्याने तुम्हा स्वतःला आणि इतरांनाही हानी पोचवू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये जर सतगुण भरपूर प्रमाणात आहे परंतु रजगुण अजिबात नाही, ते देखील हानिकारक आहे. कारण सतगुण तुमच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, तुमची विवेक बुद्धी काम करते, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने विचार करू शकता, परंतु ते जे विचार आहे तुम्ही फक्त एक पंडित बनून राहाल, तुम्ही फक्त दुसऱ्यांना ज्ञान पाजत राहाल, परंतु स्वतः जर तुम्ही अनुकरणच केलं नाही तर ते विचार फक्त तुमच्या मनात राहतील, त्याला तुम्ही कृतीमध्ये उतरवू शकत नाही. आणि जर ते विचार कृतीमध्येच उतरले नाही तर त्या विचारांचा काय फायदा. त्यामुळं सतगुण खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे, रजगुण खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे आणि तमोगुण तर खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे. जर तुमच्यात तमोगुण जास्त आहे तर तुम्हाला सतर्क व्हायचं आहे आणि लवकरात लवकर त्या गुणाला रजगुणात परिवर्तित करायचं आहे. कारण जो व्यक्ती तमोगुणात आहे तो व्यक्ती डायरेक्ट सतोगुणात नाही जाऊ शकत, तो व्यक्ती डायरेक्ट समाधानाच्या अवस्थेत, शांतीची अवस्था नाही प्राप्त करू शकत. तर त्यासाठी सोल्युशन, त्यासाठी उपाय असा आहे की जो व्यक्ती तमोगुणात आहे त्याने त्या तमोगुणाला रजगुणात अगोदर परावर्तित करायचं आहे. तर त्याला फक्त एक इनिशियल स्टेप घ्यायची आहे, काहीतरी कृती करायची आहे. ज्यावेळेस तो ती कृती करायला चालू करेल त्यावेळेस त्याच्या मनामधली जी तम भावना आहे ती कमी कमी होऊन तिचं रूपांतर रजमध्ये येईल. आणि ज्यावेळेस त्याच्यामध्ये रज भावना येईल त्यावेळेस तो ती कृती करल, तो काहीतरी ॲक्शन घेईल, त्याच्यातला आळस निघून जाईल. आणि ज्यावेळेस तो ह्या रजगुणामध्ये काहीतरी कृती करल त्यावेळेस हळूहळू त्याला त्याचं फळ मिळेल आणि त्याला आनंद प्राप्त होईल आणि मग तो सतगुणामध्ये जाईल. तर ही स्टेप बाय स्टेप तममधून रज, रजमधून सत ह्या स्टेपने जर आपण गेलो तर आपण ह्या गुणांचा वापर आपल्या जीवनात करू शकतो. उदाहरणार्थ ज्यावेळेस आपण सकाळी उठतो, सकाळी उठल्या उठल्या आपण ध्यानधारणा किंवा योगा वगैरे करतो, प्राणायाम करतो, त्यावेळेस सकाळच्या वातावरण इतकं प्रसन्न असतं की आपलं मनामध्ये फार समाधान, शांती, चांगले विचार आपले येतात, दिवसभराचं प्लॅनिंग आपण करतो. तर ही जी भावना असते त्यावेळेस आपल्या मनामध्ये येते, कारण त्यावेळेस आपलं मनामध्ये सतगुण असतो. पण ज्या वेळेस आपण कामावर जातो, मग तुमचे जे काही रोजची दैनंदिन कामे असतील, कोणी ऑफिसला जात असेल, कोणी शेतामध्ये जात असेल, तर तिथे ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुमचा जो सतगुण आहे त्याचं रूपांतर होतं रजगुणामध्ये.
तुम्ही फक्त काम करायला चालू करतात, कामाबद्दलच तुम्ही विचार करतात, ॲक्शन घेतात, कृती करतात आणि दिवसभर तुम्ही त्या रजोगुणामध्ये असतात. पण ज्यावेळेस तुम्ही घरी येतात त्यावेळेस दिवसभर काम करून तुम्ही प्रचंड प्रमाणात थकलेले असतात. त्यावेळेस तुमची चिडचिड होते, तुमचं अंग दुखायला सुरुवात होते, तुम्हाला आळस येतो. तर ह्या ही जी भावना असते ही तमोगुणाची भावना असते. म्हणजेच बघा, सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत तीन गुणांमधला आपण परिवर्तित केलं. एक, सकाळी उठल्यावर आपल्यामध्ये जो तमगुण होता, सत्वगुण होता, त्या सत्वगुणाला आपण रजोगुणात परावर्तित केलं. त्यानंतर त्या रजोगुणाचं रूपांतर आपोआपच तमोगुणात झालं. तर ह्या तीनही गुणांमध्ये तुम्ही जाऊ शकतात. म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये हे तीनही गुण उपलब्ध असतात आणि ह्या तीनही गुणांना तुम्ही वेगवेगळ्या गुणांमध्ये परावर्तित करू शकतात. तर हा जो शंकराच्या महादेवाच्या हातातील त्रिशूळ आहे, हा त्रिशूळ आपल्याला हेच सांगतो की हे जर तीनही गुण योग्य प्रमाणात एक साथ असतील, जर त्या त्रिशूळाला तुम्ही बघितलं तर त्याचे तीनही भाग, तीनही शूल हे एक साथ असतात. तर हे जर तीनही गुण तुम्ही तुमच्या जीवनात एक साथ उतरवले, कोणत्याच गुणाचं प्रमाण खूप जास्त आणि दुसऱ्या गुणाचं प्रमाण खूप कमी असं न करता ह्या तीनही गुणांना तुम्ही समान प्रमाणात, एकसारख्या प्रमाणात जर तुमच्या जीवनात उतरवलं तर तुमचं जीवन हे पूर्णपणे रूपांतरित होऊ शकतं. तुमच्या जीवनात पूर्ण प्रसन्नता, आनंद येऊ शकतो आणि तुमच्या जीवन हे पूर्णपणे संतुलित होऊ शकतं, बॅलन्स होऊ शकतं. हेच दर्शवतं हे महादेवाचं त्रिशूळ. आणि खरा आध्यात्मिक अर्थ याच्या पुढे जाऊन आहे. खरा आध्यात्मिक अर्थ असा आहे की हे जे तीन गुण आहे हे महादेवाच्या हातात आहे. म्हणजेच काय, ह्या तीन गुणांनी तुम्ही ह्या संसारामध्ये तर सुखी राहू शकतात, याला व्यवस्थित बॅलन्स करून यांना सोबत ठेवून. परंतु जर तुम्हाला महादेवाला प्राप्त करायचं आहे तर तुम्हाला ह्या तीन गुणांच्या वर उठावं लागणार आहे, ह्या तीन गुणांच्या पलीकडे जावं लागणार आहे आणि ती पलीकडची अवस्था म्हणजेच गुणातीत अवस्था. तर गुणातीत अवस्थेत जाण्यासाठी तुम्हाला ह्या तीनही गुणांना एकसारख्या प्रमाणात ठेवून त्याला एका नजरेने बघायचं आहे. कोणत्याच गुणाला चांगलं, कोणत्याच गुणाला कमी जास्त प्रमाणात महत्त्व द्यायचं नाही. ह्या तीनही गुणांना तुम्हाला त्रिशूळासारखं एक साथ बघायचं आहे आणि एक मात्रामध्ये ह्या गुणांना ठेवून, एक साथ ह्या गुणांना ठेवून ह्या गुणांचा जो मोह आहे तो मोह तुम्हाला पूर्णपणे त्यागायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या गुणातीत म्हणजेच गुणांच्या पलीकडची अवस्था प्राप्त करू शकतात. तर ही अवस्था प्राप्त करण्यासाठी तुम्हाला ध्यान, धारणा, योग प्रणाली करायची आहे. प्रत्येक गुणाकडे लक्ष देऊन ज्या तुम्हाला योग्य पद्धतीने त्या गुणांना रूपांतरित करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने हा जो त्रिशूळ आहे हा तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये फार उपयुक्त पडू शकतो. ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाता, तुम्हाला ज्यावेळेस त्रिशूळ दिसतो त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनाला हे स्मरण करून द्यायचं आहे की ह्या त्रिशूळातले हे जे तीन गुण आहे ते तीन गुण म्हणजे माझ्या जीवनातले तीन गुण आहे, सत्वगुण, रजगुण, तमगुण. आणि मला ह्या तीनही गुणांच्या पलीकडे जायचं आहे, त्यावेळेस मला ह्या महादेवाची प्राप्ती होणार आहे. हे सारखं सारखं तुम्हाला मनाला बिंबवायचं आहे, सारखं सारखं ह्या गुणांकडे बघून ह्या गुणांना योग्य प्रमाणात ठेवायचं आहे. जर तुमच्यामध्ये एकच जरी गुण तुम्हाला दिसला की आज माझ्यामध्ये तमगुण फार होता, तुम्ही घरी आल्यावर तुम्हाला बघायचं आहे की आज दिवसभरात कोणता गुण तुमच्यामध्ये जास्त प्रमाणात होता, कोणता गुण तुमच्यावर हावी झाला होता. जर तुमच्या तमोगुण हावी झाला होता तर लगेच तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे, रजगुणाला तर रजगुणामध्ये त्याला परावर्तित करायचं आहे. जर तुमच्यामध्ये फार रजगुणाचं प्रमाण वाढलं आहे तर तुम्हाला सत्वगुणात जायचं आहे. तर ही जी प्रक्रिया आहे ही तुम्हाला कायम ध्यान देऊन, मनन करून, चिंतन करून, स्वतःला ऑब्झर्व करून हे कायम तुम्हाला करत राहायचे आहे. आणि एक स्टेट अशी येईल की तुम्ही ह्या तीनही गुणांच्या पलीकडे जाल, गुणातीत अवस्था प्राप्त कराल. ती अवस्था म्हणजेच महादेवाला प्राप्त करण्याची अवस्था, समाधीला प्राप्त करण्याची अवस्था, त्या चैतन्याला प्राप्त करण्याची अवस्था. तर हेच आपल्याला महादेव आणि महादेवाच्या हातातील त्रिशूळ सांगतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला किती समजला आहे आणि यावर तुमचं म्हणणं काय आहे, तुम्ही कोणत्या गुणामध्ये आहात, हे सगळं तुमचे जे काय अनुभव आहे हे तुम्ही या कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण असाच जो कंटेंट आहे तो मी बनवत राहणार आहे की ज्याचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनाशी करू शकतो आणि स्वतःला बदल करू शकतो. तर Om Namah Shivay, Om Namah Shivay, Om Namah Shivay.